कसंही असू द्या, त्या मुलाच्या समोर आणा, ते शांत बसणार नाही. त्याच्या आई पाहिल्याशिवाय त्याला समाधान.
Hi hello good morning, Radhe Radhe सगळ्यांना. सर्वप्रथम सगळ्यांना श्रावण शेवटच्या श्रावण सोमवारच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शिवशंभूचरणी एवढीच प्रार्थना की तुमच्या सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण हो. पाहू शकता मस्त वातावरण झालेलं आहे. आता खरं वाटत आहे या सोमवारी की श्रावण महिना सुरू झालेला आहे, कारण की पाऊस आहे, झिमझिम मस्त विजांचा कडकडाट येत आहे तुम्हाला ऐकू.
Hi guys.
आणि सगळीकडे पाऊस आहे. गौरी आहे का? गौरी हाय म्हण.
हाय.
वेदा, वीर, मस्त पाऊस सुरू आहे. लेकरही वर गच्चीवर आलेले आहेत मस्त पावसाचा आनंद घेण्यासाठी. पाहू शकता वातावरण खूप चांगलं वाटत आहे.
वेदू, तिथून करंट लागते. मला मारून पळालं.
तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आता इथे छत्रीसाठी भांडण सुरू आहेत.
जायचं मी मारून दिले.
आधी खाली पावसामध्ये भिजायचं होतं, आता छत्रीसाठी भांडण सुरू आहे. चला खाली, बंद कर छत्री, चल चल घे घे बंद कर, चल बस झालं, चला चला खाली. पाहू शकता सगळीकडे पाऊस सुरू आहे, हिरवंगार वातावरण झालेलं आहे. आणि पाऊस आला की आमच्या दारापुढं मस्त नदी तयार होते, कारण की पावणे पा पावसाचं पाणी जाण्यासाठी कुठं जागा नसल्यामुळं सगळीकडे आजूबाजूला घरच आहेत. जिकडे तिकडे पाहू शकता पाणीच साचतं. बारीक झिमझिम झिमझिम पाऊस सुरू आहे. लेकरांनाही मस्त मजा वाटते, पण तब्येती खराब व्हायची भीती वाटते, पण ऐकत नव्हते, त्यामुळे पाच मिनिटं त्यांना गच्चीवर आणलं. चल गौरी खाली आता, चल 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 आता मस्त चहा चहा तर घेतला म्हणा तू, चल बंद कर छत्री.
नाही. नाही, मी नाही करत.
चला बापरे आवाज येतो. चल वेदा चल, वेदा रामायती चला, चल वीर चल खाली लवकर चल, रामायती चला लवकर
छत्री न हो जा, मी तर चालली, तुम्ही जा.
लवकर चल चल, तब्येत खराब होते चल.
जातो.
पाहू शकता कसं वातावरण आहे.
मला लय जोराची शिशी आली.
चला मस्त आभाळ आलेलं आहे, विजाही चमकत आहेत. तसा पाऊस सांगितलाच होता मला दोन तीन दिवस की चांगला पाऊस येणार आहे, आणि पावसाची तशी म्हणली तर गरजही होती, कारण की पाऊस हवा तशा प्रमाणामध्ये काही पडला नव्हता.
कोणाला शिशी आली?
आमच्या लहानपणी काही पाऊस पडायचा, रात्रभर पाऊस राहायचा. शाळेत जायचं म्हणलं सकाळी की पाऊस थांबून जायचा. आता हे चिल्लर पार्टी जात आहे खाली. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या कमेंट करत जा, आणि लवकरात लवकर माझ्या चॅनलचे शंभर के सबस्क्राईब पूर्ण हो अशी माझी इच्छा आहे. तुमचा सपोर्टमुळे सगळं होईल म्हणा पॉसिबल. पावसामुळे झाडं वगैरे मस्त आहेत. समोर आजीचं घर आहे, आजी मस्त बसलेले आहेत. पाऊस आला की असे मस्त कॉटवर झोपून राहा वाटतं, काही काम नाही करू, काहीच नाही. हा चला चला, आता यांना खाली घेऊन जाते, नाहीतर पुन्हा खालून सासूबाईंचा कल्ला येतो येईल, लेकरांना खाली घेऊन ये, तब्येत खराब होईल लेकरांची.
एकदम असं वाटतं की रात संध्याकाळ झालेली आहे, साडेसात सात झालेले आहेत. आता इथं पाहू शकता झाडं वगैरे, खालचे तुळशी गुलाबाचे झाडं वगैरे आम्ही नवीन लावली होती, ते झाडं इथं वर आणून ठेवले आहे गच्चीवर. त्यांना पाणीही लागतं आणि जास्त मातीही त्यांची खाली जात नाही. आज कपडे धुवून वाळू घालायचं काही कामच नाही, कारण की कपडे वाळत नाही. पण वाळले जरी करता तर एवढा आंबट वास येतो.
पावसात काय करता वरी? हा, छत्री घेत होता का?
छत्री घ्यायची नाही आता, चला आता
ते पाण्याची किती ओली झाली मेडी. ते म्हणते पोरीला फिरू फिरू खोकला आणि ताप येऊन राहिली. काढून टाकते
चला कपडे काढा चला.
मेडी, काढ तिची. यात झालं का वल्ला?
नाही, तिनं हे केलं ना, तिनं सू केली, तिनं सू केली ना वेदाना. चला वीरला काय म्हणते?